तुम्ही जेव्हा बी कोणती गोष्ट सगळ्या गोष्टी गरजेच्या आहेत. सगळ्यात जास्त आपले त्यांना आपले माहिती सगळ्या गोष्टी उपयोगी पूर्ण करता येतात. शब्द हे आज आपला वाटत पाठ.
काय? नाही.
चल अभ्यास कराय, चल मग अभ्यास कराय, बस झालं ते बघायचं. चल अभ्यास कराय, चल दोन चार शब्द वाचव. अभ्यास कोणता करायचा? हा अभ्यास कोणता करायचा आहे? चल वाचव. वाटलं किती वाचवाय?
दोन.
आहे तर वाचवी नाही बघ.
थांब एक दोन मिनिट.
नका दोन नाही एक नाही. चल वाचव. कोणचं वाचवायचं पुस्तक काढ बरं. कोणचं वाचवायचं?
तीन नंबरचं.
का मला येतं का बरं? मला जर वाचवायला असतं तर मी येसूर भाषेत बसलीच नसते. आणखी कोणतं पुस्तक घ्यायचं?
ते तवाचं मग ठेवायला.
हा घे. हा हा घे वाच.
हा,
पुस्तक आहे का ती वही आहे? उठून वाचवायचं. म्हातारा झाला सोय.
तर मी पेन्सिल काढली.
बरं उठ. हं घे वाचू. ठेव. ट्युशनला जायचं नाही, घरी अभ्यास करायचा नाही, मग काय करायचं?
मी केलं ना.
नुसतं पैसे भरायचे. वाचवा येतं का तुम्हाला काहीतरी?
Six five thirty six, six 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 five thirty, six six thirty six, six six सेवनचा forty two, six एटचा six एटचा
अरे उठून बसून अभ्यास कर. उठ उठ.
फिफ्टी सिक्स, सिक्स नाईनचा सिक्स्टी थ्री.
हम्म असं उठून उठून. हा उठून चल तिथं बसून असं उठून. या रे. हा वाचू. हा वाचव आता. वाचव.
Seven six six two twelve six two eighteen six one seven six five thirty six six thirty six six seven forty two six एटचा forty eight six नाईनचा fifty four sixteen sixty.
हम्म हो वाच.
थांबा, मी दोन मिनिट.
अरे तुझं दोन मिनिट दोन मिनिट कशाचा अभ्यास करतो रे तू? नुसतं दोन मिनिटच आहे तुझं. चल लवकर
टाइम काय बघायचंय? बस लवकर वाच.
चल.
अगं मला फिरवू नको तू.
आणि चल, ह्या मी वाचू येते, मला येते का बघते. चल बरं, मला शिकव राघव,
काय?
मला शिकव वाचवाय. चल, कसा पाडा वाचायचा आहे मराठीतून कसं बघ बरं.
हे असं एक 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 असं असं करू.
तू वाचव नाही. हं. कोणचं वाचायचं? तू वाचलं कोणतं आता?
तुला येतेच ना पाणी.
हे कोणतं आहे?
सात
हे
थांब. तेरा थांब.
हा
चौदा
असं म्हणायचं, सात एक सात, सात दोन्ही सात त्रिक
चौदा एकवीस
एकवीस, सात चौक अठ्ठावीस,
चोवीस अठ्ठावीस
साता पाचा पस्तीस, सात सकून किती?
पस्तीस. आम्हाला आम्हाला अजून तुम्ही ते शिकवलंच नाही.
वाचवणे वाचवणे. आणि सात सकून बेचाळ, साती साती
चार नऊ
सात साती एकोणपन्नास, साती आठी
एकोणपन्नास पन्नास छप्पन
छप्पन, सात नाही त्रेसष्ट, सात दहा
सत्तर
आठ एक आठ कुठे?
आठचा पाच आठ एक आठ
हा कुठे आठचा? हां आणि आठ एक आठ,
आठ
आठ दोन्ही हा आठ दोन्ही सोळा मान.
इंग्लिश
हा हा हो का? आठ एक आठ.
eight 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 sixty eight six twenty one eight twenty four eight four
हम्म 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 हम्म. किती?
thirty two thirty two
हा थर्टी टूचा.
थांब eight forty six eight टेनचा fifty six eight एटचा sixty four eight नाईनचा fifty seven eight टेनचा eighty.
हा मी मी सांगू का आता? आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पंचेचाळीस, आठ चौक अठ्ठेचाळीस, आठ साती छप्पन, आठ आठ साती छप्पन, आठ आठ चौसष्ट, आठ नऊ बहात्तर, आठ दहा ऐंशी. बघ, अरे बघ काय कटाळतात रे लिहायला.
नाही.
का सांग मम्मीला आणि तर वाचित. अरे उठ, बसक बसले का नाही चांगले मम्मीचे दोन चार.
राघव, चल इथं वाच.
काय? बघायचं
बघायचं.
काय?
काय भांडण, काय भांडण? मम्मीला तर भाजी केली का काय? ठसका उठू उठू मरायची बारी आली. वाचव, चल वाचव. मी वाचिते, मी तरी वाचिते.
ऐका, एक मिनिट, एक मिनिट.
हं. मला तर वाचव. मला इंग्लिश शिकवा बरं जरा.
दे दे.
इंग्लिश शिकवा ना मला, इंग्लिश येत नाही.
बसले मावशी.
हं.
धर हे रुमाल तरी जा.
मावशी, कोण कोणाचं ऋषी लय म्हणावं लागणार अभ्यास.
आव. ते मला ये, मी म्हणते त्याला अभ्यास करते.
बर.
मला इंग्लिश शिकवा म्हणलं, लय ड्युटी चालू आहे तुमची, एक तर स्वयंपाक, एक तर ट्युशन.
मग मी टेन्शन घेते की मला काही येत नाही.
अरे ते बघ कॅमेरा पुढचं वाचा म्हणते तर.
पण तिथं बसणं बी लय गरजेचं आहे ना, येण्याचं नाही काही.
काय?
वाचा म्हणते.
ते त्यांचं करा म्हणतंय, ते त्यांचं करते, पण बसून घेणं गरजेचं आहे.
म्हणजे इंग्लिश आहे? हं? हो.
ते बोल.
झाला की दिसतोय तुमचा.
बघ, माझ्याकडे दोन दोन ह्यांची.
हं? अरे
मला काय?
मॅडम लई काय? अरे मॅडम. हं.
कमेंट वाचा. नाही नाही नाही.
गावठी बोलता <laughs> बाबा. हो हो, आम्ही गावठी, आम्ही गावठीच आहे, शेतीत शेतकरी माणसं.
हे बघ खालचं एक वाच.
काय ग? या काय भीती भीती वाचन सांगा त्यांच्या आईला.
ये.
आईला.
हो, आईलाच आईलाच भीती पोरं. ओके, मी घेते अभ्यास, मलाच येत नाही वाचायला.
हे बघ, हाय हाय म्हणायला लागले तर वाच ना त्यांची. आ, कोण आहे हे? अजय.
बरं बरं, अजय हाय हाय. बरं ओके. लई फोडणी कडक दिली त्यानं, सगळा ठसकाच उठला बाई.
हे कोण आहे नंतर? गणपती.
बरं गणपती दादा ओके.
One like.
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपलं चॅनल जरा चला नाही. हां हं?
अय आई, अ, जर आपले पैसे आले तर हे सगळ्यांना जे जे आपले हे केलंय ना, अं, काय म्हणते त्याला, सबस्क्राईब केलंय ना, त्या सगळ्यांना इथं बोलवायचं.
हं. खरं बरं बरं.
हॉटेलवर, हॉटेल उद्या जेवायला.
हं, अरे हे कोणी पाळव दे ताई. नमस्कार. बरं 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 बरं, नमस्कार नमस्कार. कोणतरी ओळखीलंय मला. काय नाव आहे तुमचं?
थांब, कुठं P L W A D.
Ganpati अ, देव काय हे?
हे काय?
दिनेश दादा.
दिनेश दादा.
न-
थंपाळ.
बरं बरं बरं. कोण दिनेश दादा आहेत, कोण नमस्कार म्हणलं पाळू दे ताई म्हणलं मला वाचता येत नाही. हं.
आ.
चालू आहे काय म्हणाले? काय म्हणायचं, दिवसभर काम केलंय, <clears throat> लई ठसकायला लागला आम्हाला. आमच्या राघवला अभ्यासच करू वाटत नाही, याच्यावर काहीतरी सांगा. हं, बालाजी दादा नमस्कार. ओके ओके, सगळ्याला नमस्कार. अशी भाजीला फोडणी दिली, बोलाय नाही इतकं ठसका यायला लागला गळ्यात. हम्म, बालाजी दादा नमस्कार. ओके हं. जगन्नाथ दादा नमस्कार सगळ्याला. बरं बरं, माझ्यावरचा ते दादाच नमस्कार करायला मला वाचता येत नाही कमेंट. ओके हाय. हं, कुठून
बरं अभ्यास कसं करते लेकरं आई?
आहोत? अगं अभ्यास कसं करायला करीनात ना, मी किती सांगते अभ्यास करा म्हणून, करीनात.
मला वाचलं, मी मला केलं वाचलं.
हा
वाचायचं तर मला बिन बाका म्हणून दाखव.
चल चल बिन दाखव म्हणून दाखव.
आई मला ह्याची अशी इथून गाठ बांधून देणं. आई मला इथून आणि इथून गाठ बांधून देणं.
हा ओके ओके, जय भीम जय भीम. चलू द्या. राघव तो अभ्यास कर बरं, नाही मम्मी मला पण चिडन आणि तुला बी चिडन, म्हणून जाऊ दे. मम्मी मला बी बोलन वसलून. आणि तर बरं कर बरं अभ्यास. काय लिहायचं ते वाचवायचं तिकडे बघ, मी सांगते. हा मी सांगते वाच.
दोन एक दोन दोन दोन.
दोनाचे दोन नसतं. हा बे एक बे हे किती हा हे मराठीतून सांगते हा मी. बे एक बे बे हा चल हा बे एक बे म्हण, मी सांगते ना.
मला माहिती मराठी समजत नाही मला.
हा बे एक बे बे दुनी बे त्रिक बे चौक
चार सहा आठ दहा
बे पंचे बे शकून
बारा
बे सती
चौदा पंधरा सोळा
बे आठी सोळा मान ब्याण्णव
अठरा वीस
ब्याण्णव तीन एक तीन
तीन दोन सहा
तीन दोन्ही तीन त्रिक
नऊ
तीन चौक बारा तीन पाची तीन सक
पाच बारा पंधरा अठरा एकवीस
तीन सत तीन आठ चो चोवीस तीन आठ तीन नऊ सत्तावीस तीन दहा चार एक चार
थांब थांब चोवीस सत्तावीस तीस चार दोन
चार दोन्ही
आठ बारा चौदा सोळा पन वीस
चार त्रिक चार चौक सोळा चार पंचे चार सक चोवीस चार सत्त अठ्ठावीस चार आठ बत्तीस चार नऊ छत्तीस चार दहा
चोवीस आठ अठ्ठावीस बत्तीस तीस चाळीस
अभ्यास घेते जरा. काय करा, लाईक करा तो.
थांब दोन मिनिट अगं.
नग मम्मी रागवती.
जय थांब.
अरे बाबा, मम्मी रागवती आपल्या दोघाला पण.
या काय इथं जय भीम गेलंय. थांब दोन मिनिट.
बरं बरं बरं, जय भीम, जय भीम, जय भीम. अरे कुठं गेलं? कट करायचं. कोण आले बाहेर?
कोणी नाही.
आमचे गाव बीड आहे. बरोबर. नमस्कार नमस्कार सगळ्याला नमस्कार. झाले का जेवण? सगळं निवांत आहे आता. ची जरा लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चल ना राघव, चल हे तुला सांगते मी. चल राघव, मी मारीन बरं का मग, नाही तर मग आपल्याला बसावं लागेल बाहेर जाऊ.
काय
आणि चल मी सांगते, तू वाच. चल.
काय वाचायचं?
हा हे का आता हे किती आता आपण पाच एक पाच ना, पाच पाच दोन्ही
काय? पाच पाच अं, पाच दोन दहा पंधरा वीस अं, थांब पंचवीस
किती हे? पाच त्रिक पाच चौक पाच पाचा पंचवीस, पाच सक
तीस
पाच सात पस्तीस,
अं, पस्तीस चाळीस
प- पस्तीस पंचाठ चाळीस, पाच नऊ पंचेचाळीस, पाच दहा पन्नास.
पन्नास.
हा सहा एक सहा. चल. हा कुठे सहा एक सहा?
ए, याचा मागच वाचला.
सहा एक सहा कुठे गेला? सहा एक सहा. आम्ही बारीक होतो तेव्हा बरं का, आम्हाला मास्तर असं बसत होता, असं असं असं.
पैशाच लागलं होतं.
सहा एक सहा, साही दुनी बारा, साही त्रिक. नेमकं तुम्हाला शिकवतो का मी तुला शिकवते? <laughs> चल बस खाली, खाली बस, खाली बस रे बाळा. हं. हा.
नाही, दोन मिनिट दोन मिनिट
दोनच मिनिट कर बरं अभ्यास फटखाटा. आमचे गाव बीड आहे, बीड. लई फोडणीचा ठसका बसला नारडे. चल ना राघव.
दोन मिनिट.
काय काय नाही.
काय करतो? मला तिथचा टेबल मला दाखव बरं इकडे. चल.
अरे <clears throat> चला ना.
टेबल.
झालं काय अभ्यास करायचं राघव? राघव हा झाला?
होय होय.
आणि ठेव जपून लपून मग. चल पुस्तक ठेव झाकून सगळं.
माझा रुमाल ह्याच्यात टाक.
लईच वाचवलं ना राघवनं.
आई, ह्याच्यात रुमाल टाकले सगळे.
हा ते वाचवलं आहे का नाही?
कंपास काढलेला आहे.
हा
कंपास काढलाय. आता रुमाल ते दिलं. एक एक ड्रॉइंग दाखवायची.
दाखव बरं.
हे बसवते का मग मी काढते.
पाय खाजवायला तळपाय.
इकडे बघ, मी मोर काढला.
कुठं?
हे हात.
हो लय मारे भारी मोर आला तुला काढायला.
हे बघा, मी मोर काढलाय.
बापरे, मग तर लय झाला कुठं ना आता. आता कस करायचं? आता हे तुला कोणाकोण टाकी बी नाही भेटायची. रोजच मागायचा तर नऊ वाजता. <clears throat> हा.
जय भा जय भीम जय.